JDA नंतर GST नाही, बॉम्बे हायकोर्टाचा दिलासा. real estate क्षेत्रासाठी मोठा दिलासा. सप्टेंबर 2025 मध्ये बॉम्बे हायकोर्टाने महत्वाचा निर्णय दिला आहे. जॉईंट डेव्हलपमेंट अग्रीमेंट JDA अंतर्गत जमीन डेव्हलपरकडे रजिस्टर कन्व्हेयन्सद्वारे हस्तांतरित झालेल्या बांधकाम सेवांवर GST लागू होणार नाही. कोर्टाने नेमकं काय स्पष्ट केलं? जीएसटीची जबाबदारी JDA साईन केल्यावर नव्हे, तर जमीन किंवा हक्क प्रत्यक्ष डेव्हलपरकडे गेल्यावरच लागू होईल. हा निर्णय प्रोव्हिडंट हाऊसिंग या प्रकरणात देण्यात आलाय. सुरुवातीला कर विभाग म्हणत होता की JDA साईन करतानाच GST भरावा लागेल, पण कोर्टाने सांगितलं की जमीन मालकी हक्क नोंदणीद्वारे डेव्हलपरकडे गेला असल्याने जीएसटीची जबाबदारी JDA वर लागू होत नाही. हा निर्णय का महत्वाचा? developers चा कराचा भार कमी होईल, प्रकल्प खर्च कमी होण्याची शक्यता, फ्लॅट्स किंचित स्वस्त होण्याची शक्यता, खरेदीदारांनाही फायदा, व्यवहारात स्पष्टता येईल आणि वाद कमी होतील, डील स्मूथ होतील. मुंबई, बँगलोर, हैदराबाद सारख्या शहरातील मोठ्या JDA प्रोजेक्ट्सना बूस्ट मिळेल. पुढील अशा कर वादांवर हा निर्णय मिसाल ठरू शकतो. आणखी काय लक्षात ठेवायला हवं? नागपूर खंडपीठानेही असाच निर्णय दिलाय की TDR किंवा FSI विक्री स्पष्टपणे नसेल तर GST लागू होत नाही. पण तज्ज्ञ सांगतात की हा निर्णय सगळ्याच प्रकारांना लागू होईलच असं नाही. भविष्यात हा मुद्दा सर्वच न्यायालयापर्यंत जाऊ शकतो, हेही लक्षात ठेवा. प्रकल्प पूर्ण होण्यापूर्वी विकलेल्या फ्लॅट्सवर GST लागू होणारच. म्हणजेच हायकोर्टाच्या या निर्णयामुळे developers ना दिलासा मिळाला असला तरी अंतिम शब्द अद्याप सर्वोच्च न्यायालयाकडून यायचा आहे. पुढील काही महिने real estate मार्केटसाठी निर्णायक ठरणार आहेत.